बोराडीत महापरिनिर्वाण दिनानिमित्त स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांचं अनावरण. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रमातून विद्यार्थ्यांना नवी दिशा. भारताचे संविधान निर्माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बोराडी ग्रामपंचायतीतर्फे आज एक महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत महात्मा गांधी ग्रंथालयासाठी तसेच गावातील युवा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करता यावी यासाठी विविध प्रकाशनांची महत्त्वपूर्ण पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली. या पुस्तकांचं अनावरण आणि वितरण बुद्धविहार येथे आयोजित विशेष कार्यक्रमात करण्यात आले. ग्रामीण विद्यार्थ्यांना दर्जेदार अध्ययनासहित अध्ययना साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी राबवण्यात आलेला हा नाविन्यपूर्ण उपक्रम शिक्षण सक्षमीकरणाच्या दिशेने गावासाठी मोठं पाऊल ठरलाय. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून सामाजिक प्रबोधन आणि ज्ञानमार्गाची परंपरा जागवण्यात आली. उपस्थितांनी या उपक्रमाचं कौतुक करत विद्यार्थ्यांना प्रगतीची नवी संधी मिळणार असल्याचं नमूद केलंय. बुद्धविहार सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्राचा इतिहास. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते ते म्हणजे बोराडी गावातील बुद्धविहार ही ज्ञान, प्रबोधन आणि सामाजिक समतेचं प्रतीक ठरलेली भव्य वास्तू. गौतम बुद्धांचा इतिहास, तत्वज्ञान आणि करुणा, प्रेम, समत्वाचा संदेश गावातील सर्व समाजापर्यंत पोहोचावा, त्यांच्या विचारांचा प्रसार व्हावा या उद्देशानं बुद्धविहाराची उभारणी करण्यात आली. ग्रामपंचायतीने विशेष प्रयत्न करून या भव्य सभागृहाचं बांधकाम केलं असून अभ्यासिका, स्टडी हॉल, प्रार्थना स्थळ आणि सामाजिक शैक्षणिक उपक्रमांचं केंद्र म्हणून या वास्तूचा वापर होतोय. विद्यार्थ्यांना शांत, साधनयुक्त वातावरणात अभ्यास करण्यासाठी हे ठिकाण उपयुक्त ठरत असून गावातील शैक्षणिक, सांस्कृतिक जीवनाला नवी दिशा देत आहे. या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजीज शेख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी व नोडल अधिकारी स्वरांजली पिंगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे आणि गटविकास अधिकारी प्रदीप पवार यांचं मार्गदर्शन लाभलंय. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमात सरपंच सुखदेव भील, उपसरपंच राहुल रंधे, सदस्य विद्या रंधे, उर्मिला पवार, नीता पावरा, उर्मिला पावरा, नीता पावरा, सोनाली सत्तेशा, चांदारीबाई पावरा, आरती भील, अनिता बडगुजर, मयुरी पवार, शारदा भील, शशांक रंधे, अनिल पावरा, चंद्रसिंग पवार, बबन पाटील, हरसिंग पावरा, भीमसिंग कुवर, निलेश महाजन आणि सतीश पवार यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तसेच ग्रामपंचायत विस्तार अधिकारी संजय पवार, ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र साळुंखे, समाधान नगराळे, चंद्रकांत राजपूत, अंबादास सगरे, गणेश भामरे, गजू पाटील, चंद्रकांत बडगुजर, भूषण कुलकर्णी, मुकेश जाधव, उमेश पावरा, बादल पावरा, विजय पावरा आणि सर्व ग्रामस्थांच्या एकत्रित प्रयत्नामुळे हा उपक्रम उल्लेखनीय यशस्वी ठरलाय.
ज्ञान, शिक्षण आणि प्रगतीची नवी वाट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षण तत्वांचा वारसा पुढे नेत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन मिळावं यासाठी मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानातील हा नाविन्यपूर्ण उपक्रम बोराडी गावासाठी ऐतिहासिक ठरत आहे. स्पर्धा परीक्षेसाठी विविध प्रकाशनांची पुस्तके मिळाल्याने विद्यार्थ्यांना आजच्या स्पर्धात्मक युगात मोठी शैक्षणिक जोड मिळाली आहे. बुद्ध विहाराच्या सामाजिक सांस्कृतिक आधारावर उभारलेली ही शैक्षणिक चळवळ गावाच्या सर्वांगीण प्रगतीची नवी वाट दर्शवते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.